नमस्कार मी पंजाब डक आज आहे अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस मी आहे माझ्या शेतामध्ये या ठिकाण परत एक अंदाज देणार आहे आपण सांगितलं होतं की राज्यामध्ये सत्तावीस अठ्ठावीस सत्तावीस तारखेला पाऊस पडणार आहे तर काल पाऊस शकता मला उत्तर महाराष्ट्राकडे जळगाव जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी आमच्या परभणीकडे म्हणजे मराठवाड्याकडे बऱ्याच ठिकाणी पाऊस झाला विदर्भात झाला अमरावतीकडे झाला बुलढाण्याकडे झाला संभाजीनगरकडे झाला नगरकडे झाला तिकडे पंढरपूरकर झाला कर्नाटक झाला आणि परत आता एक अंदाज येणार आहे शेतकऱ्याला परत एक आनंदाची बातमी की राज्यामध्ये तीस तारखेपासून हवामान कोरडं राहणार आहे थंडीची तीव्र लाट येणार आहे जवळपास पंधरा दिवस म्हणजे वर्षाचं स्वागत थंडीनं होणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा म्हणजे एकतीस डिसेंबर पासून ते पंधरा जानेवारीपर्यंत राज्यामध्ये तीव्र थंडीची लाट येणार आहे जशी मागात थंडी आली होती तशी राज्यात थंडी येणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छित की राज्यामध्ये आज आहे अठ्ठावीस डिसेंबर आज अठ्ठावीस डिसेंबरला फक्त आज म्हणजे उत्तर महाराष्ट्राकडे नंदुरबार धुळे जळगाव त्याच्यानंतर नाशिक निपाळ संभाजीनगर नगर जिल्हा त्याच्यानंतर जालना जिल्हा बुलढाणा जिल्हा या भागामध्येच म्हणजे आजच्या दिवस म्हणजे पावसाचं वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष त्याचा पण राज्यामध्ये उद्यापासून उद्याच्या नंतर म्हणजे परवाच्याला तीस तारखे तीस डिसेंबरपासून राज्यातला पाऊस पुन्हा परत म्हणजे पाऊस कमी होणार आहे म्हणजे तीसपासून हवामान कोरडं राहणार आहे पाऊस काय येणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही राज्यामध्ये मात्र एकतीस डिसेंबर ते पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत म्हणजे पंधरा दिवस हवामान कोरडं राहणार आहे तीव्र थंडीची ती लाट येणार आहे म्हणून हा झाला करायचा अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मिशेद दिला जाईल पण राज्यात मात्र फक्त आज आजचे आज अठ्ठावीस आज, उद्या एक उद्या एकोणतीस तारखेपर्यंतच राज्यात ता ता म्हणजे ढगाळ वातावरण आणि तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे सर्वजोर नाही म्हणून हा अंदाज लक्षात पण राज्यात मात्र नववर्षाचं स्वागत मात्र थंडी न होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात म्हणजे सांगायचं झालं तर आज देखील म्हणजे अठ्ठावीस डिसेंबरला देखील फक्त नाशिककडं निफार त्या भागामध्ये तुरळं सकाळी सकाळी पाऊस येईल म्हणून हा अंदाज राज्यात पण राज्यातमध्ये मोठा पाऊस आता नाही मग एक ती एकतीस डिसेंबरपासून राज्यातलं हवामान कोरडं राहणार आहे पाऊस काही येणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात येतात धन्यवाद